सेनगाव तालुक्यातील आडोळ या ठिकाणी आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीमध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सावित्रीबाई फुले विद्यालय आडोळच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लेझिमच्या गजरात विद्यार्थ्यांनी हरघर तिरंगाचे महत्त्व पटवून दिले. आडोळ येथून लिंगपिपरीपर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली होती. हरघर तिरंगा अभियानाच्या अनुषंगाने तिरंगा रॅली काढण्यात आली असून वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या आहेत.